सविस्तर बातम्यांवर. विधान परिषदेच्या पार्श्वभूमीवर महायुतीचे नेते तयारीला लागलेत. मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री फडणवीस, अजित पवार यांची रात्री उशिरा बैठक पार पडली. लवकरच महायुतीची समन्वयक बैठक व्हावी याबद्दलही या बैठकीत चर्चा झाल्याची माहिती आहे. तसंच महाराष्ट्रातील पीक पाणी आणि दुष्काळाचा सुद्धा या बैठकीत आढावा घेण्यात आला. जरी काही ठिकाणी पाऊस सुरू झालेला असला तरी अनेक ठिकाणी अजूनही पावसानं दडीच मारलेली पाहायला मिळते. तर अनेक ठिकाणी अजून पाऊस पोहोचलेला नाहीये आणि त्याचा परिणाम म्हणून अनेक ठिकाणी दुष्काळ सदृश स्थिती ही कायम असलेली पाहायला मिळते. या अनुषंगानं महत्त्वाची बैठक काल रात्री पार पडली आणि लवकरच महायुतीची एक समन्वयक बैठक सुद्धा होणार असल्याचं कळतंय. अधिक माहिती घेऊया, जुई जाधव आमची प्रतिनिधी आपल्यासोबत आहे. जुई, काय अधिक माहिती या बैठकीसंदर्भात?
प्रज्ञा, लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला पराभव सहन करावा लागला. मात्र आता ज्या येणाऱ्या प्रत्येक निवडणुका आहेत त्या प्रत्येक निवडणुकीमध्ये महायुतीचाच कसा विजय होणार याचा विचार आता महायुतीचे प्रमुख नेते करत आहेत. आता विधान परिषदा निवडणुका 26 तारखेला येऊ घातलेल्या आहेत. त्यामुळे त्या अनुषंगाने त्या पार्श्वभूमीवरती महायुतीचे जे प्रमुख नेते आहेत म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यामध्ये काल एक बैठक झाली रात्री उशिरा वर्षा या निवासस्थानी मुख्यमंत्री यांच्या, आणि त्या बैठकीमध्ये विधान परिषद निवडणुकीवरती चर्चा झाली की रणनीती कशी असणार आहे, आपले उमेदवार कसे निवडून आले पाहिजे यावेळेला त्या पुढच्या सर्व निवडणुकांमध्ये, याची रणनीती देखील आखली गेली. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जर तुम्ही उल्लेख केला की राज्यामध्ये सध्या दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली होती, पाऊस अद्यापही जितका अपेक्षित होता तितका पडलेला नाही आहे. त्यामुळे काही ठिकाणी अजूनही पाण्याची टंचाई जी आहे ती जाणवू लागली आहे लोकांना. त्या परिस्थितीवरती लोकांची कशी मदत करावी, शेतकऱ्यांपर्यंत कसं पोहोचावं या देखील विषयी चर्चा झाली. कॅबिनेटमध्ये तर हे विषय येतातच समोर, मात्र इतर हे तीन प्रमुख नेते बसून त्यांनी देखील चर्चा केली. काहीतरी प्लॅन त्यांनी आखला असेल आणि तो प्लॅन कॅबिनेटमध्ये ते सादर करतील मंत्र्यांच्या पुढे. त्यामुळे राज्याच्या संदर्भात आणि निवडणुकीच्या दृष्टीने कालची जी बैठक आहे तीन नेत्यांची ती महत्वाची मानली जात आहे. प्रज्ञा.
नक्कीच, धन्यवाद जुई या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.